Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर शहरालगत असणाऱ्या कोथळी या गावी आदिशक्ती मुक्ताईची यात्रा भरते. या यात्रेमध्ये काही मुली फिरण्यासाठी गेल्या असता पाळण्यात बसले असता मुक्ताईनगर येथील अनिकेत भोई, सोहम भोई, अनुस पाटील, पियुष मोरे, किरण माळी, सचिन पालवे, अनुस पाटील, पियुष मोरे, किरण माळी, सचिन पालवे यांनी मुलींचा पाठलाग करून पाळण्यामध्ये बसले, त्यांचे फोटो व्हिडिओ काढले. या संदर्भात मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे, अशी माहिती मुक्ताईनगरचे डीवायएसपी यांनी दिली आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पोलिसांच्या मुलीची छेड काढला तर टवाळखोर करून समोर येते, काय सांगता?
दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 8:45च्या दरम्यान मुक्ताईनगर पोलीस स्टेशन हद्दीमधील कोथळी या गावी यात्रेच्या दरम्यान पाळण्यामध्ये बसण्याच्या दरम्यान काही मुली त्या ठिकाणी गेलेल्या होत्या. तर त्या मुलींचा पाठलाग करून इथलीच अनिकेत भोई, पियुष मोरे, सोहम कोळी, अनुज पाटील आणि किरण माळी आणि सचिन पालवे अशांनी त्या मुलींचा पाठलाग केलेला आहे आणि पाठलाग करून पाळण्यामध्ये बसलेला असताना त्यांना त्यातल्या एका मुलगीला त्यांनी धक्का पण दिलेला आहे. हा प्रकार दाखल झालेला आहे आणि मोबाईलमध्ये व्हिडिओ कॉलचा पण व्हिडिओ कॉल केलेला होता असं त्यातील एका पीडित मुलीचं म्हणणं आहे. त्या अनुषंगानं आपण गुन्हा दाखल केलेला आहे. हे जे आरोपी आहेत या आरोपींच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे मुक्ताईनगर पोलीस ठाण्यामध्ये, जो विनयभंगाच्या अनुषंगानं गुन्हा दाखल केलेला आहे, पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या अनुषंगानं तपास सुरू आहे. यातील आरोपींना अद्याप अटक नाही झालेली, त्या आरोपींना तात्काळ आपण अरेस्ट करत आहोत.
काही आरोपींची काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का?
यातील एक आरोपी आहे अनिकेत भुई नावाचा आरोपी, त्याच्याविरुद्ध यापूर्वी 4 गुन्हे दाखल आहेत. एकच आरोपी आणि बाकी जे इतर आरोपी आहेत त्या आरोपींच्या विरुद्ध कोणताही गुन्हा दाखल नाही आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.